बापू मला माहिती नव्हतं.
बापू पारा मागे आपलं रोडचं उद्घाटन.
आनंद होतोय होत आहे की आज जो हा पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे तो अगदी काय म्हणतो त्याला मनापासून आणि सर्वांच्या नजरा या प्रवेशाकडे अगदी आवर्जून होत्या. म्हणून पुन्हा एकदा म्हणतो की हा प्रवेश आहे तो लक्षणीय आहे दादा. सगळ्यांचा लक्ष या प्रवेशाकडे अगदी केंद्रित आहे. याच्यासाठी आजच्या कार्यक्रमासाठी सुद्धा, हे कार्यक्रम घेण्यासाठी सुद्धा भावकीत शेजारी शेजार धर्मात जे वाद निर्माण झाले होते गेल्या खांडके साहेब आपल्या जिल्हा परिषद निवडणुकांना, त्या दिवसापासून ते आजपर्यंत हे वाद मिटत.
आम्ही कधी आलो नव्हतो. आज मात्र नक्कीच आपल्या सर्वांना समाधान होत असेल की मागील काही दिवसांपूर्वी प्रवेश झालेला दाभोळकरवाडी असेल, आपली बेंडलवाडी असेल आणि आज आपली कुंभारवाडी. एक सहा सात दिवसापूर्वी मला मुंबईवरून आपल्या एका कार्यकर्त्यांनी, अनिकेत खैर म्हणून आपला मुंबईचा कार्यकर्ता, त्यांनी मला एक व्हॉट्सॲप पाठवला. मेसेज असा होता की ते पेपरची एक कटिंग होती आणि त्या पेपरच्या कटिंगमध्ये बातमी अशी होती की दाभोळची कुंभारवाडी, अगदी नाव निशी होतं, दाभोळची कुंभारवाडी ही उबाठामध्ये प्रवेश करणार आहे. शिवसेनेचा असलेला जुना बालेकिल्ला मध्यंतरी खिंडार पड बसली पडली होती आणि आता ती उबाठामध्ये प्रवेश करते आणि पुन्हा वाडीवरती भगवा फडकणार अशी ती एक बातमी तिथे त्यांनी मला पाठवली, ती मी वाचली. ती आपल्या कार्यकर्त्यांना सगळी बातमी ती पाठवली. त्यानंतर मला वाटतं एक त्याच्यानंतर पाच एक दिवसानंतर, चार पाच दिवसानंतर आपली भेट झाली आणि मी आवर्जून पत्रकार बांधव सगळे इथे उपस्थित आहेत, मी सगळ्यांना आवर्जून सांगेन की जसं श्यामजी दाभोळकर यांनी अतिशय सांगून कुठे लपून छपून अशा पाठीत खंजीर खुपसून नाही, तसं योगेश कदम देखील युतीच्या पाठीत खंजीर खुपसून हा प्रवेश घेतलेला नाही. अतिशय सहमतीने आणि सांगूनच हा पक्ष प्रवेश झालेला आहे, आवर्जून मी आजच्या कार्यक्रमाला सांगेन. कारण शेवटी माझा स्वभाव रामदास भाईंकडनं ते मी अतिशय शिकून घेतलेला आहे. जे काय असेल ते स्पष्ट बोलावं, तोंडावरती बोलावं, पाठीमागून कधीच कुठलं राजकारण करू नये, हा रामदास भाईचा स्वभाव ती शिकवण मी देखील घेतलेली आहे. आज दाभोळमध्ये आल्यानंतर अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. काही दिवसांपूर्वी जेव्हा प्रवेश झाला होता तेव्हा देखील मी त्याचा उल्लेख इथे केला आहे.
हे वातावरण आज जे बदलतंय, मला खरोखर सांगायला उद्या अभिमान वाटतं की हा हे फक्त दाभोळचं वातावरण असं.
उल्हासपूर्ण शिवसेना प्रवेशाच्या कार्यकर्त्याच्या प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या तालुक्याचे, आपल्या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय योगेशजी, भगवानजी, प्रदीपजी, उन्मेषजी, प्रकाशजी, सर्व आमचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, एवढं जोशपूर्ण भाषण झालेलं आहे आणि आमचा आता साठीनंतर जोश पूर्ण गेलेला आहे, तर मी एवढं काय जोशपूर्ण भाषण करू शकत नाही. पण त्याच्या मनातली काही खतखत होती तो बोलला. मी आपल्याला अतिशय थोडासा भावूक पण आहे मी, कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून मी या गावा.